आहा! Three Cheers खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले पुण्यातल्या आशा कुलकर्णी यांना भेटायला आणि त्यांनी आपल्यासाठी सोपी चटकदार अशी रेसिपी केली आहे, ती म्हणजे कोळाचे पोहे. हे कोळ्याचे पारंपरिक पोहे मला खूप आवडतात आणि माझी लहानपणची आठवण आहे यामध्ये.
हो,
आपण रेसिपी पाहूया पहिली.
नक्की.
येस, आम्ही आधी रेसिपी पाहतो आणि मग काकूंबरोबर गप्पा मारूया.
तर मी आजोळी असताना हे कायम कोळाचे पोहे केले जायचे, कोकणातला खास पदार्थ.
हो हो.
तर त्याला लागणारं मी साहित्य सांगते. पहिला हे नारळाचं दूध, मी दोन नारळाचं दूध काढलेलं आहे, आणखीन प्युअर काढलेलं आहे, थोडंसं पाणी घातलंय फक्त.
अच्छा. ओके. अच्छा. अच्छा.
हां, त्याच्यानंतर दोन वाट्या पोहे हे नुसते भिजवून ठेवलेले आहेत, बाकी काही नाही घातलेलं त्याच्यात.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर थोडीशी साखर, थोडंसं नारळ खवलेला, नंतर कढीपत्ता आणि लाल मिरच्या, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मिरच्या, आणखीन हे वर गार्निशिंगसाठी आपण मिरगुंड आणि चिंचेचा कोळ.
हम्म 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 हम्म. ओके. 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 एवढंच सगळं लागतं.
हो, आणि शेवटी सगळ्यात फोडणी.
ओके. ओके, करूया सुरू.
हा चालेल.
ओके.
सगळ्यात पहिल्यांदा आपण आधी कोळ तयार करून घ्यायचं. तर नारळाचं दूध आपण काढलेलंच आहे, तर त्याच्यात मी आता चिंच आणि गूळ याचा कोळ तयार केलेला आहे.
हम्म हम्म. ओके.
एक अर्धी वाटी जवळजवळ चिंच घेतली मी, त्याचा कोळ काढले आणि त्याच्याच बरोबरीने गूळ पण घातलेला आहे.
हम्म हम्म. अच्छा.
आणि आता हे सगळं मिक्स करून मी आपल्या ह्या कोळात घालणार आहे.
ओके.
तर त्याच्यात थोडंसं मीठ घालूया. त्याच्यानंतर आपल्या मिरच्या थोड्याशा घालायच्या आहेत आपण.
ओके.
आपण ज्या मिरच्या केलेल्या आहेत ना, तीन मिरच्या घेतल्या मी ह्याच्यासाठी.
ओके.
आपल्याला तिखट जसं पाहिजे तसं आपण घेऊ शकतो.
ओके.
आणि हा कोळ थोडासा घट्ट वाटतोय, तर आपण थोडासा त्याला पातळ करण्यासाठी थोडं पाणी घालू शकतो.
अच्छा.
थोडं पाणी घालते मी.
अच्छा, साधारण इतका कित
साधारण त्याची कन्सिस्टन्सी एवढी पाहिजे.
अच्छा. ओके.
आता कोथिंबीर. हे सगळं साहित्य मी तयार ठेवलेलं आहे. ह्याला म्हणतात कोळ तयार झालाय.
ओके. ओके. आता आपण फोडणी करून घ्यायची.
आता फोडणी करायची. पोहे आपण भिजवलेले आहेतच, त्याच्यात मी थोडंसं मीठ घालणार आहे.
हो हो. ओके.
आपल्या चवीपुरतं, आपल्याला जसं मीठ लागेल तसं मिक्स करून घेऊया.
ओके.
त्याच्यात थोडीशी साखर घालते, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर. आता आपण फोडणी करूया.
हो.
फोडणी करूया. त्याच्यात थोडासा हिंग, लाल मिरच्या आणि कढीपत्ता. आता ही आपण फोडणी केली आहे, ही या पोह्यावर थोडीशी घालूया आणि थोडीशी वर गार्निशिंगसाठी ठेवू.
ओके.
आणखी
आपला कोळ तयार आहे, पोहे तयार आहेत आणि फोडणी तयार आहे.
चल भक्ती, आता आपण पोहे कसे सर्व करायचे ते मी सांगते. हं?
ओके.
तर पहिल्यांदा हे पोहे आपण इथे ह्याच्यात घेऊया डिशमध्ये.
ओके. ओके.
त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालू.
हम्म.
त्याच्यानंतर हा कोळ आपण जो केलेला हं?
अच्छा. हो हो.
तो भरपूर घालायचा.
ओके.
हा कोळ मी घातला. थोडंसं त्याच्यात आपण नारळ घालणार आहोत. त्याच्यातली मिरची आणि ही फोडणी, हा
ओके. फोडणीची वरती.
फोडणी वर घालते मी.
ओके.
आणि याच्यावर पापड घ्यायचा, वाटलं तर आपण चुरून घालू शकतो, हं किंवा मग नसतं नुसता घेतला तरी चालतो.
ओके. ओके.
आता तू टेस्ट करून मला सांग कसे झाले ते.
ओके. काकू, किती मस्त आणि छान रेसिपी आहे.
Thank you.
आणि अ, तुमच्या काय आठवणी आहेत या कोळ्याच्या पोह्याविषयी?
एक तर आम्ही खूप लहान असताना आम्ही आमच्या आजोळी जायचो आणि तिथे कोकणात म्हणजे खाम वैजनाथ म्हणजे महाडच्या जवळ तिथे माझं आजोळ होतं.
अच्छा. बरं बरं. बरं बरं.
तिथे आमची भरपूर मोठी वाडी होती नारळाची, पोफळ्याची वगैरे. तर तिथे आमची गेलो की आमची आजी हे कोळाचे पोहे करायची आणि घरचे नारळ, घरचे पोहे, सगळंच घरचं.
हो, घरचे नारळ असतील ना आणि? हो. हो हो. अरे वा.
त्यामुळे आम्हाला खूप आवडायचं आणि ती करायचीच करायची.
आणि घरच्या पोह्यांना, घरच्या नारळाला इतका खमंग स्वाद असतो आणि आपलेपणाची भावना असते.
अगदी आपलेपणाची भावना असते. नक्कीच नक्कीच.
येस येस येस. सो तुमचं लहानपण असं छान समृद्ध असं गेलं, अगदी घरचं सगळं खाऊन.
अगदी. हो हो हो
आपण आता साहजिकच विकतच्या गोष्टींवरती सध्या अवलंबून आहोत, पण हे कोळ्याचे पोहे पाहून मला अगदी खरंच तुम्ही जे म्हणालात की तुमच्या लहानपणीची आणि माझ्याही लहानपणीची आठवण आली.
हो, ते तर आहेच. हो हो <chuckles> हो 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 हो
असं हे भावना आणि अशा अ, मा- भावनिक गोष्टी या पोह्यांशी.
भावनेने भरलेले आणि अशा आठवणी छानपैकी असतात, तर ते खूप छान वाटतात खायला सुद्धा.
हो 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 मला अगदी माझ्या आजीची आठवण आली. माझी आजी हे कोळाचे पोहे करायची आणि आवर्जून नारळाचं दूध असलं की ते केलेच जायचे.
हो, हो. हां, केलेच जातात. बरोबर आहे.
त्याच्यामुळे मला ते लहानपणी तितके आवडायचे नाहीत, पण नंतर जसं जसं खात गेले तसे आवडायला लागले, एक वेगळा प्रकार म्हणून.
हां. खरं आहे. आणि पटकन होणार आहेत.
हो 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 हो.
पाच मिनिटात होतात. वेळ पण नाही लागत.
मुलांना एक वेगळा प्रकार द्यायला म्हणून हे पोहे नक्की करता येतील.
हो. नक्की, नक्की, नक्की.
येस. सो हे मी खाऊन पाहते. तुम्ही याच्यात छान नारळाचं दूध, कोथिंबीर आणि खूप दिवसांनी असा पोह्याचा पापड.
हो.
आहा.
आणि कांदे पोहे वगैरे आपले नेहमीच होतात ना, दडपे पोहे, कांदे पोहे.
हो हो हो. हो हो.
हा जरा वेगळा प्रकार.
हो हो. आहा, मस्त आहे. चिंचेची आणि नारळाच्या दुधाची एक छान चव अ, याला आहे.
चिंच गूळ पण आहे त्याच्यात, त्यामुळे तो चटकदार पण झालाय.
हो हो. चिंच, गूळ आणि मिरची हे सगळं इतकं छान बॅलन्स झालंय. ज्यांना तिखट हवं असतील ते तिखट वाढवू शकता त्याच्यात.
करू शकतात. खरं आहे.
हे असेही खूप छान आणि पौष्टिक लागतात.
नक्की.
आणि नारळाचा एक गोडवा, कोथिंबीर, कढीपत्ता ह्याच्या मिश्रणामुळे ते इतके सुंदर होतात आणि एकदम छान. So coconut milk in pohe असं आपण त्याला एक नाव देऊन हे हा पदार्थ करू शकतो.
हो. हो, चालेल. <chuckles> चालू शकतो. हो, yes.
Yes yes.
<chuckles>
So असे हे मस्त पोहे केलेत काकू तुम्ही, मला खूप छान वाटलं आणि लहानपणच्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या तुमच्याही आणि माझ्याही.
येस. Thank you. आठवणी जाग्या झाल्या. हो, अगदी, अगदी.
Yes yes yes.
<chuckles>
So असे हे बालपणीच्या आठवणीत रमवणारे आमचे हे पोहे तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. पण एक मिनिट, हे करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या जर काही अशा काही रेसिपीज असतील तर मला नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.